तुम्ही एक 500 मीटर समजा तुम्ही काम केलं तर 500 मीटरमध्ये तुम्ही डांबरीकरण पुन्हा करून घ्या ना. पण त्यांना इतका माज आहे की ते कोणाला गिनतीच करत नाही.
मग शेवटी तुम्ही त्याला फटके दिले.
मग काय करणार, नाही इलाज आहे.
आता तुमची काय मागणी?
ते काम आम्ही बंद केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे जेव्हापर्यंत तुम्ही रोड बनवत नाही तेव्हापर्यंत काम करायचं. आजची तुम्ही विरारची परिस्थिती बघा ना, आता तुम्ही जाऊन बघा तिथे, तुम्ही स्वतः शूटिंग करून बघा परिस्थिती काय आहे. रोडवर तर कोणाचं लक्षच नाही राहिलं. आता 2 महिन्यात पाऊस येणार आहे. आज जे काय एवढा चांगला रस्ता होता तो खोदलाय आणि त्याच्यात ते अशीच माती टाकलेली आहे ना, त्याला पाणी मारला ना, काहीच नाही. उद्या काही मोठी दुर्घटना होऊ शकते तिकडे.
Ramdas Kadam कुठेतरी नाराज असल्याची चर्चा जी आहे ती आता उभा झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं? कारण रामदास कदमांनी ज्या वेळेला शिंदेनी गुवाहाटी घातली त्यावेळेला Ramdas Kadam समोर येऊन रडले होते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयात?
Ramdas Kadam सर्कस आहे, एक सर्कसमध्ये जे खेळ खेळतात ना तसा तो Ramdas Kadam आहे, ऍक्टर आहे मोठा तो. ते रडणं, ऍक्टिंग करणं आणि कुठेही जाणं, आज त्याची परिस्थिती त्याला दिसली नाही. आजची का 40 जे गद्दार गेलेत ना, ते 40 लोकांचं आज मन स्थिर आहे का?
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. Vasai Virar शहरामध्ये गुजरात गॅसच्या पाईपलाईनसाठी खोदकाम सुरू आहे. खास करून हे खोदकाम विरार शहरामध्ये सुरू आहे, परंतु हे खोदकाम केल्याच्या नंतर खड्डे बुजवले जात नाही. याच्या मागचा नेमका काय कारण आहे ते Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी सांगू शकतात. या सगळ्या गोष्टींवरती Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांनी आता एका गुजरात गॅस पाईपलाईनच्या अधिकाऱ्याला चक्क मारला आहे. असं असताना या सर्व विषयावरती आपण जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याशी बातचीत केलेली आहे. पाहूया या सर्व विषयावरती जनार्दन पाटील उर्फ Janya Mama नेमकं काय म्हणाले. थंड झालेले मामा आता पुन्हा गरम झाले. तुम्ही आज जे HP आपला गॅस पाईपलाईन आहे त्यांच्या लोकांना आज तुम्ही मारलं, काय कारण होतं?
कारण असं आहे ते त्यांना आपण समज दिलेली होती अगोदर, आणि काल आम्ही महानगरपालिकेत सुद्धा गेलेले. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की जे काय आज रोडची परिस्थिती आहे विरार फाटापासून ते विरारपर्यंत, ह्याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. मग त्याने आम्हाला PWच्या साहेबांचा नंबर दिला, त्यांना मी तिथे स्पॉटवर बोलवून घेतलं आणि गॅसचे जे पाईपलाईनचे जे काही अधिकारी आहेत त्यांनाही बोलवून घेतलं. त्यांना सांगितलं की हे रोडची परिस्थिती काय आहे, तुम्ही एक 500 मीटर समजा तुम्ही काम केलं तर 500 मीटरमध्ये तुम्ही डांबरीकरण पुन्हा करून घ्या ना. पण त्यांना इतका माज आहे की ते कोणाला गिनतीच करत नाही.
मग शेवटी तुम्ही त्यांना फटके दिले.
हा, मग काय करणार, नाही इलाज आहे.
आता तुमची काय मागणी?
ते काम आम्ही बंद केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे जेव्हापर्यंत तुम्ही रोड बनवत नाही तेव्हापर्यंत काम करायचं.
मामा, ज्या वेळेला uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेला रोडची कामं कशी होती आणि आता एकनाथ शिंदेच्या वेळेला रोडची कामं कशी होती?
आजची तुम्ही विरारची परिस्थिती बघा ना, आता तुम्ही जाऊन बघा तिथे, तुम्ही स्वतः शूटिंग करून बघा परिस्थिती काय आहे. रोडवर तर कोणाचं लक्षच नाही राहिलं. आता 2 महिन्यात पाऊस येणार आहे. आज जे काय एवढा चांगला रस्ता होता तो खोदला आहे आणि त्याच्यात ते अशीच माती टाकलेली आहे ना, त्याला पाणी मारला ना, काहीच नाही. उद्या काही मोठी दुर्घटना होऊ शकते तिकडे.
शिवसेनेची भूमिका काय असणार आहे या विषयावर?
दाखवलं ना, आमचे पत्रव्यवहार दिलेले आम्ही महानगरपालिकेला दिले. महानगरपालिकेने आम्हाला काल PW साहेबांचे नंबर दिले, त्यांना आम्ही बोलवून घेतलं आणि या गॅसचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा बोलवलं, पण त्यांच्या भाषाच वेगळ्या होत्या. त्यामुळे त्यांना आपल्या मराठी माणसाचं जे ज्या पद्धतीनं shiv Sena स्टाईलमध्ये जे करायला पाहिजे ते केलं.
मामा, शिवसेनेची एक वेगळी स्टाईल आहे आणि Janya Mama ची एक वेगळी स्टाईल आहे. असं असताना कुठेतरी आता पुन्हा झोपलेला Janya Mama जागा झाला का? शांत झालेला Janya Mama आता परत गरम झाला का?
नाही नाही, असं नाही आहे की परिस्थिती बघून करावं लागते. आज पदावरती आहे, पदावरती असल्या कारणाने काही ॲक्शन घेण्याच्या अगोदर 10 वेळा विचार करावा लागते. पूर्वी तसं नव्हतं, परंतु आज यांना आम्ही पत्रव्यवहार करून तिकडे अधिकाऱ्यांना बोलवून त्यांना समज दिली. त्यांच्या भाषाच वेगळ्या होत्या की आम्ही 3 करोड रुपये PWला जमा केलेले आहे, तुम्ही काय मेहरबानी करतात का पैसे जमा केले तर? त्यांच्या बाजूला आम्ही कॉन्ट्रॅक्टर सुद्धा घेऊन गेलेला की तुम्हाला जर टेंडर द्यायचं असेल हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तुम्ही टेंडर करा आणि द्या त्यांना. त्यांच्या भाषाच वेगळ्या होत्या, मग काम बंद केलं.
मामा, राजकारणामध्ये थोडा आता बदल होतोय. आजच निलेश लंकेंनी शरद पवार चंद्र गटामध्ये प्रवेश केलेला आहे. असं असताना तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी लढेल आणि जिंकेल का?
महाराष्ट्रात महाविकास आघाडी येणारच आहे ना, 100% येणार, प्रश्नच येत नाही. आज जे काय वातावरण आहे तुम्ही पाहिलं असेल, वातावरण जे काय आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूनच वातावरण आहे.
आता का पालघरमधलं चित्र काय असणार आहे पुढे?
पालघरचा उमेदवार आमचा उद्धव साहेब मला वाटते अजून 8 दिवस जातील, ते आता 10 दिवसाच्या दौऱ्यावर आहेत. आजचा तिसरा दिवस, दुसरा या तिसरा दिवस आहे. आल्यानंतर जे उमेदवार डिक्लेअर करेल त्याच्यासाठी काम करणार आम्ही सर्व.
तुमची पालघरच्या लोकसभेच्या निवडणुकीत विरोधक तुमचे कोण असणार आहे? विरोधक तुम्ही कोणाला समजता? बहुजन विकास आघाडीला की आता गावितांचं नाव सर्वप्रथम पुढे येत आहे, गावितांच्या नंतर जनाटेंचं सुद्धा नाव आहे, त्यात तुमचा अजूनपर्यंत उमेदवार जाहीर नाही. असं असताना बहुजन विकास आघाडीने आता जाहीर केलेली आपली भूमिका की ते लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहणार, ते लोकसभा निवडणूक लढवणार. मग शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
नाही नाही, आमच्या विरोधात जे असतील ते आमच्या विरोधात ती लढाई त्यांच्याबरोबर होणार ना. मग बहुजन असो किंवा शिंदेगट असो किंवा भाजप असू द्या, आम्ही उद्धव साहेबांच्या माध्यमातून जो आमचा उमेदवार असेल त्यासाठी आम्ही काम करणार आहे.
आता फोडाफोडीच्या राजकारणात जनार्दन मामाला ओळखलं जातं, तर लोकसभेला टार्गेट कोणाला केलं? कोण टार्गेटवर आहे?
नाही, आता उमेदवार फायनल होऊ द्या, मग तुम्हाला सांगतो.
दरवेळेला तुम्ही माझ्या मुलाखतीत एक नाव घोषित करता आणि काळांतराने तो नाव पुढे पण येतो. आपण जेव्हा पहिली मुलाखत घेतली तेव्हा तुम्ही विलास तरे आणि विजय पाटलांचं नाव घेतला होता, त्या दोघांना तुम्ही शिवसेनेत नेलात, परंतु ते दोन्ही नेते आज पक्षात राहिले नाहीत, ते दुसरीकडे गेलेले आहेत.
ते आम्ही पूर्वी पण सांगितलेलं आहे की त्याची ते एकनाथ शिंदेच्या चुकीमुळे गेलेले आहेत. एकनाथ शिंदेने जे काही त्यांना फोन वगैरे उचलत नव्हता त्यामुळे ते नाराज होऊन गेलेले आहे. पण आज पण विजय पाटील महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांचं माझं फोनवर बोलणं चालू होत असतं आणि काय चर्चा असेल तर आम्ही मिळून करतो. त्यामुळे वसईमध्ये चांगलं वातावरण आहे.
दोन दिवसातच राहुल गांधी भारत जोडो यात्राला सुरुवात होणार आहे.
बहुजन
राहुल गांधी मोखाड्याला येणार आहेत. असं असताना शिवसेनेकडून तुमची, uddhav Thackeray गटातून तुमची काय भूमिका असणार आहे?
साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की मी पालघरमध्ये येतो. त्या दिवशी जी आमची आढावा बैठक घेतली साहेबांनी तेव्हा सांगितलं की माझं पालघरवरती दुर्लक्ष झालेलं होतं, पण आता तसं होणार नाही. आणि आज सगळे शिवसैनिक जे पदावर आहेत ते खुश आहेत की पूर्वी मातोश्रीचे दरवाजे त्यांना बंद होते, जे काय मीटिंग होत होती ती ते कुठेतरी हॉटेलला होत होती किंवा कुठेतरी एखाद्या रिसॉर्टला होत होती आणि मातोश्रीपर्यंत कोणाला पोहोचवून देत नव्हते. ठाण्याचे जे एकनाथ शिंदे आहेत ते त्यांच्यापर्यंत सगळे लपेटत होते. पण आज सर्व पदावर जे असले अधिकारी, जे पदाधिकारी आहेत ते सगळे खुश आहेत की ते त्यांचा संवाद डायरेक्ट उद्धव साहेबांशी होते. मातोश्रीला जाऊन बसतात, चर्चा करतात, काय कंप्लेंट असेल ते सांगतात साहेबांना.
राहुल गांधीच्या भारत जोडो यात्राबद्दल तुमचं काय मत आहे? एकीकडे राहुल गांधींना पप्पू असं म्हटलं जातं, तुम्हाला काय वाटतं?
तो काँग्रेसचा विषय आहे. मी एक पक्षाचं काम करतो, मी उद्धव साहेबांबद्दल बोलू शकतो. बाकी राहुल गांधीचा जो विषय आहे ते काँग्रेसचे लोक बोलतील, त्यांचे पक्षाचे लोक आहेत, त्यांचा नेता आहेत ते, त्याच्याबद्दल ते बोलू शकतात.
नाही, तरी पण आता जी काही लढाई चालू आहे, आता तर तुमचे मित्र पक्ष आहेत काँग्रेस,
युतीमध्ये आहेत त्यामुळे काँग्रेसवाले आमच्या जोडीला असतील. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही युती आहे.
मग तुम्ही भारत जोडो यात्रेला तुम्ही समर्थन करणार आहात की नाही? कारण uddhav Thackeray सुद्धा त्यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये सामील होणार आहेत.
उद्धव साहेबांचं समर्थन आलं म्हणजे आमचं सर्वांचं शिवसैनिकाचं आलंच, त्याच्यात प्रश्न कुठे येतो? उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, ते जर गेले तर आमचं समर्थन येणारच, प्रश्नच कुठे येतो
लोकसभेच्या निवडणुकीत तुमची भूमिका काय असणार आहे, कशी रणनीती असणार आहे?
ना. आमचा विजयी आहे 100%. आमच्या ज्या पद्धतीने 50,000 वोटिंग जी पूर्वी जेव्हा आम्ही वेगवेगळे लढले सगळे, म्हणजे काँग्रेस, बहुजन विकास आघाडी, भाजप आणि शिवसेना, त्यामुळे काँग्रेसला 50,000 वोटिंग होतीच. आज ती आमच्या बाजूने येणार आहे. काही मुस्लिम बांधव आज उद्धव साहेबांबद्दल त्यांना आदर आहे, ती वोटिंग आमच्या बाजूने होणार आहे. आणि कॅथलिक समाज पण आमच्या जोडीला आहे यावेळी, त्यामुळे प्रश्नच येत नाही. विजय आमचा आहे, फक्त उमेदवार साहेबांनी डिक्लेअर करायचा आहे. तो शांतरीतीने विचार करून चांगला उमेदवार दिला तर आसानीने विजय होईल. थोडासा कमजोर असेल तर मेहनत आम्हाला जास्त करावं लागेल.
कोकणामध्ये रामदास कदमाने आता गौप्यस्फोट केलेला आहे. Ramdas Kadam कुठेतरी नाराज असल्याची चर्चा जी आहे तिला आता उधाण आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? कारण रामदास कदमांनी ज्या वेळेला शिंदेनी गुवाहाटी गाठली त्यावेळेला Ramdas Kadam समोर येऊन रडले होते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयात?
Ramdas Kadam सर्कस आहे, एक सर्कसमध्ये जे खेळ खेळतात ना तसा तो Ramdas Kadam आहे. ॲक्टर आहे मोठा तो. ते रडणं, ॲक्टिंग करणं आणि कुठेही जाणं, आज त्याची परिस्थिती त्याला दिसली ना. ते आजची का 40 जे गद्दार गेलेत ना, ते 40 लोकांचं आज मन स्थिर आहे का?
दोन पाच लोक सोडल्यानंतर बाकी सगळे नाराज आहेत ना, बोलू काय शकतात?
भारतीय जनता पार्टीला 32 जागा मिळणार आहेत आणि उरलेल्या जागा ज्या आहेत त्या अजित पवार आणि शिंदे गटांमध्ये दिल्या जातील.
कर्म
असं असताना कुठे ना कुठेतरी याचा फायदा तुम्हाला महाविकास आघाडीला घेता येईल.
आम्हाला तर फायदा त्याचा आहे, पण त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळणारच आहे ना. तुम्हाला मी पूर्वी पण 10 वेळा सांगितले, 2024 मध्ये एकनाथ शिंदे हा कमजोर होणार आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. 24चा तिसरा महिना चालू आहे, अजून बघा 2 महिन्यात काय परिस्थिती असेल.
लवकरच लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. 2 दिवसात आचारसंहिता लागू देखील होईल. असं असताना uddhav Thackeray गटाचे जनार्दन पाटील हे काय करतील हे सांगता येत नाही. जनार्दन पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? कृपया करून कमेंटच्या माध्यमातून आम्हाला प्रतिक्रिया कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.